हा पाठीचा जो भाग आहे तो रुंद आहे आणि हा भाग तुम्हाला कमी करायचा, तर आज त्याच्या exercise मी सांगणार आहे. तर जो पोटाचा घेर. नमस्ते, जानू फिटनेस मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, बहिणीची weightloss journey आता सुरू केलेली आहे आणि आज दुसरा दिवस आहे तिचा व्यायामाचा, त्याच्यानंतर डाएटचा. तर सकाळी उठल्यानंतर तिने नाश्त्यामध्ये पोहे घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर जेवणामध्ये भाजी, चपाती, त्याच्यानंतर सॅलेड वगैरे असणार आहे. तर व्हिडिओ काही काढता येणार नाही याचा डाएटचा, पण मग तिने सकाळी पोहे घेतलेले आहेत, नंतर भाजी, चपाती आणि चार ते पाच वाजता ज्यावेळेस छोटीशी भूक लागेल त्यावेळेस काहीतरी थोडंसं काहीतरी खायचं आहे तुम्ही पण, जर समजा तुम्हाला वजन कमी करायचं असेल. इतर व्हिडिओमध्ये तसं डाएट दिलेलंच आहे, पण आज जे व्यायाम आहेत सोपे सोपे व्यायाम तिच्याकडून करून घेते. आणि काल व्यायाम केल्यामुळे तिचं पोटात वगैरे थोडंफार दुखतंय, पोट दुखतंय. सूर्यनमस्कार दोनच केले पण तरी दुखतंय पोट वगैरे, कारण की आपण ज्यावेळेस व्यायाम करतो त्यावेळेस आपल्याला सवय नसते, त्याच्यामुळे आपलं पोट वगैरे दुखतं, थोडं थोडं दुखतंय. पण मग तरी परत आपण दुसऱ्या दिवशी exercise करायला कंटाळा करायचा नाही, exercise नक्की करायची आहे. तर चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण exercise ला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, दंडाची चरबी, त्याच्यानंतर पोटाची चरबी आणि हा जो पाठीचा जो भाग आहे, तर सुरेखाताई आणि पूजाताई तुमचे फोटो बघितल्यानंतर तुमचा हा पाठीचा जो भाग आहे तो रुंद आहे आणि हा भाग तुम्हाला कमी करायचा, तर आज त्याच्या exercise मी सांगणार आहे. आणि त्याच्यानंतर जो पोटाचा घेर आहे आणि कमरेचा घेर आहे, आता बहिणीचा जो घेर आहे तो फक्त इतका आहे, पण तुमचा जो घेर आहे तो जास्त आहे आणि कमरेचा भाग पण जास्त आहे सुरेखाताई. त्याच्यामुळे तुम्हाला ज्या exercise मी सांगते त्या तुम्ही रोज नक्की करा आणि आपला डाएट पण फॉलो ठेवा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण exercise ला सुरुवात करूया. तर सुरुवातीला वॉर्मअप करून घ्यायचं आहे. शरीराला सवय नसते त्याच्यासाठी वॉर्मअप करून घ्यायचं आहे. आपल्या शरीराला व्यायामासाठी तयार करून घ्यायचंय सुरुवातीला, म्हणजे आपले स्नायू जे आहेत ते मोकळे होतात आणि शरीर exercise साठी तयार होते. त्याच्यासाठी अगोदर वॉर्मअप नक्की करायचंय. आणि ज्या मैत्रिणी व्हिडिओ बघत असतील आणि त्यांना पण वजन कमी करायचं असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. खाली स्क्रीनवर माझा नंबर दिसेल तुम्हाला, व्हॉट्सअप करा. मी जे डाएट आहे, डाएट प्लॅन, डाएट कसं फॉलो करायचं ते मी तुम्हाला व्हॉट्सअपला सांगेल. आणि जे exercise आहे त्या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्ही बघून exercise करा. मी फक्त डाएट सांगेल तुम्हाला, तसं पद्धतीने फॉलो करा आणि व्हिडिओ बघून तुम्ही exercise करा, म्हणजे तुमचं जे वजन आहे ते तीन महिन्यामध्ये म्हणजे नव्वद दिवसात किती कमी होईल हे बघा. नक्कीच तुम्ही पण हे चॅलेंज स्वीकारा, नव्वद दिवस स्वतःला द्या आणि वजन कमी करण्याचा प्रयत्न करा. तर हा वॉर्मअप आहे सुरुवातीला.
थोडा वेळ थांबायचंय, रिलॅक्स करायचंय, मोठा श्वास घ्यायचा आणि फुंकर सोडून द्यायचंय. त्याच्यानंतर पाठीमागे पाठीमागचे जे दोन्ही पाय आहेत ते विरुद्ध हात विरुद्ध पायाला असा टच करायचा आहे. ही पण exercise तुम्ही आता काउंटिंग जे आहे ते तुम्ही वाढवायचंय सुरेखाताई आणि पूजाताई तुम्ही, कारण की तुमच्या शरीराला exercise ची सवय आहे, त्याच्यामुळे आता हळूहळू काउंटिंग जे आहे ते वाढवायचं आहे. तर ते तुम्हाला मी सांगेलच. चालतंय, रिलॅक्स. दमली, दम लागतो, मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायची. घ्या परत मोठा श्वास, फुंकर सोडून द्या. हात वरती, एक दोन, हम्म एक दोन तीन चार. समोर पाय उचलायचा आहे, त्याच्यानंतर साईडला पाय. मांड्यांची चरबी, पोटाची चरबी आणि सीटच्या भागाची चरबी कमी होणार. चालतंय. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायचे. परत दोन्ही हात वरती घ्यायचे, पाय समोर वरती उचलायचा आहे, त्याच्यानंतर साईडला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि पंधरा. रिलॅक्स. फुंकर सोडून द्यायची आहे. आता जो कमरेचा जो भाग आहे एक्स्ट्रा, सुरेखाताई तुमचा पण आहे, पूजाताई तुमचा पण आहे, तसं सविताचा कमी आहे पण तरी तो भाग आहे राहिलेला, तो कमी करायचा. माझा जास्त होता, तुम्ही फोटोमध्ये मागे बघू शकता व्हिडिओमध्ये. जो कमरेचा भाग आहे तो कमी करण्यासाठी मी ही exercise केलेली आहे. आता तुम्ही ती एका बाजूने चाळीस वेळा करायची आणि दुसऱ्या बाजूने चाळीस वेळा करायची, म्हणजे तुमचा जो कमरेचा जो साईड फॅट आहे तो पूर्ण कमी होणार आणि तुमचा जो पोट आहे ते पण कमी होणार. त्याच्यासाठी तुम्ही चाळीस चाळीस वेळा ही exercise करायची आहे आणि रोज करायची आहे. पूर्ण ताण द्यायचा आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही ही exercise करणार त्याच्या दुसऱ्या दिवशी इथे दुखणार, स्नायू दुखणार तुमचे आणि कंबर पण असं थोडंसं इकडे असं दुखणार. पण दुखलं तर सहन करा. सकाळी छान गरम पाणी करायचं आणि त्या शेकून घ्यायचं कंबर वगैरे तुमचं, म्हणजे दुखणार नाही.
चालतं, झालं, रिलॅक्स. तर तुम्ही ही चाळीस चाळीस वेळा exercise करायची आहे. किती वेळा केलं? काउंट नाही केलं. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायचा. चालतंय. साईडला हात करायचे. हम्म एक दोन. क्रॉस मध्ये आपला गुडघ्यातून पाय वरती उचलायचा आहे आणि पोटाची जी चरबी आहे ती कमी करण्यासाठी, मांड्यांची शेटे भागाची चरबी कमी करण्यासाठी ही exercise फायदेशीर आहे. वीस वीस करायचे एका पायाचे सुरुवातीला, त्याच्यानंतर परत वीस वीस असे चार चार किंवा दोन सेट किंवा तीन सेट तुम्ही करा. तुमचं जितकं स्टॅमिना असेल exercise चा तितका तुम्ही exercise चं काउंटिंग जे आहे ते वाढवायचं आहे. दोन्ही हात साईडला घेतल्यामुळे आपले दंडांची पण चरबी छान कमी होते. दम लागला का थांबायचंय, रिलॅक्स करायचं, मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायची. आता ही पाठीची जी चरबी आहे ती कमी करण्यासाठी चालते. असे हात हा मागे पुढे करायचे, हम्म आणि पूर्ण मागे. हा, ही जी exercise आहे ती सुरुवातीला तर तुम्ही पन्नास वेळा करा आणि त्याच्यानंतर हळूहळू काउंटिंग शंभर पर्यंत न्या. तर सुरेखाताई आणि पूजाताई तुम्ही पण ही exercise करायची आहे. बघा बहिणीचा पण भाग थोडासा पाठीचा रुंद आहे, तो पण कमी करण्यासाठी ही exercise तिच्याकडनं करून घेतेय आणि तुम्ही ही घरी exercise करा, पन्नास वेळा करा. आणि ही exercise केल्यानंतर आपल्या छातीच्या साईडला थोडंफार दुखतं आणि जे आपले दंड आहेत ते पण दुखतात, पण थोडंसं सहन तर करावंच लागणार आहे. आपलं फॅट कमी करायचंय, वजन कमी करायचंय म्हटल्यावरती. आणि छातीचा जो राहिलेला जो भाग आहे तो पण छान कमी होतो. किती वेळा केलं? नाही केलं, चालतंय. दम लागला का थांबायचा, रिलॅक्स करायचा. चालतंय. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायचा. परत एकदा मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायचे.
दोन्ही हाताची बोटं लॉक करायची, वरती घ्यायचंय. हा, एका बाजूने कमरेतनं पूर्ण वाकायचंय, पूर्ण कमरेला ताण द्यायचा आहे. विरुद्ध बाजू पूर्ण स्ट्रेचिंग द्यायचंय. विरुद्ध बाजू खूप छान असा ताण येतो. हा बघा, इथं छान असं ताण द्यायचं आहे. त्याच्यानंतर ह्या बाजूने पण चांगला असं ताण आला पाहिजे. पूर्ण हा जो भाग आहे, जो सुरेखाताई तुमचा, त्याच्यानंतर पूजाताई तुमचा पण जो राहिलेला साईडचा भाग आहे तो कमी होणार आहे. छान असा ताण द्यायचा आहे ह्या exercise ने. सुरुवातीला एका बाजूने वीस वेळा करा, त्याच्यानंतर एका बाजूने वीस वेळा, असं चाळीस वेळा होणार. त्याच्यानंतर परत दुसरा सेट वीस वीसचा करा, म्हणजे असे दोन सेट करा, म्हणजे तुमचा जो साईड फॅट आहे तो छान कमी होणार आहे. आणि तुमचं exercise ची तुम्हाला सवय आहे आता, त्याच्यामुळे तुम्ही ह्या exercise इझी करू शकता. त्याच्यासाठी तुम्ही त्या करायच्या आहेत. चालते, रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायची. तिने सविताने कमी केलेलं आहे कारण की आताच नवीन सुरुवात आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सवय आहे. ज्यांना सवय आहे exercise ची त्यांनी काउंटिंग हे वाढवायचं आहे. चालतंय, रिलॅक्स झाले रिलॅक्स? चालतंय. आता तुम्ही घरामध्येच exercise करत असणार म्हटल्यावर भिंत पाठीमागे असेल तर भिंतीजवळ यायचंय, थोडंसं खाली वाकायचंय, श्वास घ्यायचा आणि पाठीमागे भिंतीला टच करायचा. परत श्वास सोडत हात जमिनीला टच करायचे, श्वास घेत परत पाठीमागे आपले दोन्ही हात भिंतीला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता ही जी exercise आहे ती तुमचं ओटीपोट कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. हळूहळू करायचंय सुरुवातीला. आता हे बघा, पूर्ण पोट ताणलं जातंय छान. ही पण exercise तुम्ही सुरुवातीला पंधरा वेळा करायची, पहिला सेट, त्याच्यानंतर परत दुसऱ्या वेळा पंधरा वेळा करायचे. असे किती दोन सेट करा सुरेखाताई आणि पूजाताई. आणि बाकीचे जे मेंबर्स आहेत जे घरी करत असतील त्यांनी पण तसंच फॉलो करा, कारण की बाकीच्यांचं फोटो वगैरे मी बघितलेले नाही. सुरेखाताईंनी आणि पूजाताईंनी मला व्हॉट्सअपला फोटो त्यांचे पाठवलेले आहेत, म्हणून मी त्यांना सांगते की हे exercise तुम्ही करा. एकदम छान ओटीपोटाला पूर्ण ताण द्यायचंय. जितकं तुम्ही ताण देणार आहे तितकं तुमची चरबी जी आहे ती कमी होणार आहे. आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस आपलं चरबी कमी होते किंवा वजन कमी होतं त्यावेळेस आपला जो फॅट आहे शरीरावरचा चरबी ती वितळते आणि लूज पडते तिथली चरबी. जसं आपण पाव तुम्ही बघितला असेल ब्रेड, तो कसा असा दाबला जातो, तशी आपली पोटाची वगैरे चरबी जी आहे ती अशी दाबली जाते, मग ती चरबी वितळते. त्याच्यानंतर मग असे स्ट्रेचिंग exercise केल्यानंतर ते जे लूज पडलेली जी जर चरबी आहे तिला टाईटपणा येतो आणि मग तिथला जो फॅट आहे तो कमी होतो. अशा पद्धतीने आपलं वजन आणि फॅट कमी होत असतं. त्याच्यासाठी हे पण लक्षात ठेवा, तुमचं exercise झाल्यानंतर तुमचं काही दिवसांनी चरबी वितळून थोडीशी स्किन जी आहे ती लूज पडणार आहे, त्याच्यानंतर त्याला टाईटपणा येणार आहे. त्याच्यासाठी घाबरून जाऊ नका. चालतंय, रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायचं. परत मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायची. चला आता मांड्या आणि शिटच्या भागाची चरबी कमी करण्यासाठी स्क्वॉट. जितकं तुम्हाला खाली बसता येईल तितकं खाली बसायचं, परत उठायचं आहे. खूप फायदेशीर exercise आहे. सुरुवातीला दहा वेळा, त्याच्यानंतर परत दहा वेळा आणि परत तुम्हाला वाटलं तर परत दहा वेळा, असे तीस वेळा करा. तुम्हाला जर समजा असं जमत नसेल तर तुम्ही भिंतीचा वगैरे असा सपोर्ट घ्या आणि अशा पद्धतीने करा. नवीन नवीन वजन जास्त असेल तर असा सपोर्ट घ्यायचा आहे भिंतीचा किंवा सोफ्याचा किंवा खुर्चीचा आणि अशा पद्धतीने हळूवार बसायचं आणि उठायचं. अशा पद्धतीने तुम्ही सपोर्ट घेऊन हे स्क्वॉट करायचे. स्क्वॉट केल्यानंतर मांड्या दुखतात आपल्या, त्याच्यासाठी काळजी करायची नाही. थोडंसं चालायला थोडासा त्रास होतो ना, गरम पाण्याने चांगला अंग शेकून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, आपण जोपर्यंत स्वतःला वेळ देत नाही, वेळ काढत नाही exercise साठी आणि डाएटसाठी, तोपर्यंत आपलं वजन कमी होत नाही. आणि वजन कमी करण्याचा कोणताच शॉर्टकट मार्ग नाहीये. त्याच्यासाठी रोज व्यायाम करा, हेल्दी आहार घ्या, वजन नक्की कमी होतं. चालतंय, रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून दे. दोन्ही पायामध्ये अंतर, हात साईडला, विरुद्ध हात विरुद्ध पायाला टच करायचा आहे. आता सुरेखाताई आणि पूजाताई, जो पाठीचा भाग रुंद झालेला आहे तो भाग कमी करण्यासाठी ही exercise करायची आहे. हात पूर्ण वरती असं सरळ न्यायचा आहे. आणि बरेच वेळा काय होतं, आपण ज्यावेळेस असं वरती बघतो त्यावेळेस चक्कर येते, त्याच्यामुळे खालीच असं बघायचं आहे. बऱ्याच मैत्रिणींना चक्कर येते, त्याच्यासाठी शक्यतो खालीच बघायचं आहे. वरती बघायला गेला तर तुम्हाला चक्कर वगैरे येणार. हा, तर ही जी exercise आहे, ही जी exercise आहे ती सुरुवातीला पन्नास वेळा करायची आहे, त्याच्यानंतर परत पन्नास वेळा, असं शंभर वेळा करायचंय. पूजाताई आणि सुरेखाताई शंभर वेळा exercise करायची आहे. सुरुवातीला पन्नास, त्याच्यानंतर परत पन्नास, म्हणजे तुमचा जो पाठीचा भाग रुंद आहे तो कमी होणार आहे आणि तुमचा जो ब्लाऊज वगैरे आहे त्याची रुंदी कमी होणार आहे.
चालतंय. त्याच्यानंतर अशा पद्धतीने आपलं जे कोपर आहे ते असं वरती काढायचं आहे. याने पण तुमचा छातीचा, त्याच्यानंतर पाठीचा, कमरेचा आणि पोटाचा भाग कमी होणार आहे. चालतंय, कोपर वरती काढायचं. चला वरती कर ट्विस्ट, पाठ पूर्ण ट्विस्ट करायची आहे. हा, ही पण exercise पन्नास ते शंभर वेळा करायची आहे. त्याच्यासाठी सुरुवातीला पन्नास, त्याच्यानंतर परत रिलॅक्स करायचा, परत पन्नास करायचे, असं शंभर वेळा ही पण exercise करायची आहे. कोपर वरती काढ. हा हा असं. हम्म, दंड पण कमी होणार आहे. जे मेंबर्स नवीन सुरुवात करत असतील त्यांनी फक्त वीस वीस चाळीस वेळा exercise करायची आहे. ही शंभर वेळा करू नका. आता यांना सवय आहे सुरेखाताईं त्यांना, त्याच्यामुळे त्यांना सांगते की तुम्ही ही exercise एक exercise शंभर वेळा करायची आहे, कारण की पाठीचा भाग जो रुंद झालेला आहे तो कमी होणार आहे. चालतंय, रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायचे. हे जे exercise आहे ते इफेक्टिव्ह आहे, त्याच्यासाठी मी त्या exercise रोज घेते आणि खरंच त्याने फायदा होतो, म्हणून तुम्ही त्या नक्की करून बघा. रिलॅक्स. दम लागलेला आहे तिला, रिलॅक्स करते. दम लागला का थांबायचंय, मोठा श्वास घ्यायचा आहे, फुंकर सोडून द्यायचं. बऱ्याच वेळा आपण काय करतो, गडबड करतो. आपल्याला काम आहे घरामध्ये म्हणून आपण पटपट exercise करायला लागतो आणि त्याच्यानंतर कधी कधी आपल्याला छातीमध्ये वगैरे दुखायला लागतं. त्याच्यासाठी exercise साठी तुम्ही एक तास तरी दिवसाचा राखून ठेवायचा आहे आणि त्यावेळेस गडबड करायची नाही, सावकाश exercise करायची, एवढं लक्षात ठेवायचंय. चालतंय, झाली रिलॅक्स. चालतंय, मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायची. चालतंय, दोन्ही पायांमध्ये अंतर आहे. हात वरती, ओटीपोटाला ताण द्यायचं, परत हात जमिनीला लागतायत का बघायचे, परत ओटीपोटाला ताण द्यायचा, हा हात जमिनीला टेकवायचे, दोन्ही पाय सरळ, एकदम मस्त. हम्म, दे ओटीपोटाला ताण. हा, सुरुवातीला पंधरा वेळा, त्याच्यानंतर परत रिटर्न पंधरा वेळा. ही exercise तीस वेळा करायची आहे. चालते, रिलॅक्स. रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायचे. घ्या मोठा श्वास, फुंकर सोडा.
आता मी सुरु-, आज सुरुवातीला कमरेच्या जो साईडचा फॅट आहे त्यावेळेस दोन exercise सांगितल्या, त्याच्यानंतर परत आता तिसरी exercise आहे ती करायची आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आता सुरेखाताई ह्या exercise का जास्त करायच्या, कारण की हा जो साईडचा भाग तुमचा तो जास्त आहे, त्याच्यासाठी ह्या exercise वरती जास्त भर द्यायचा. तुमचा मांड्या आणि जो, अ, शिट्ट्या भागाची चरबी, अ, जास्त नाहीये, जास्त जो अप्पर बॉडी फॅट आहे तुमचा तो जास्त आहे, त्याच्यासाठी ह्या exercise वर जास्त भर द्यायचा. बाकीचं आपण स्क्वॉट वगैरे तर रोज करतोच, तुम्ही ह्या exercise वर जास्त भर द्यायचा आहे. ही पण exercise तुम्ही चाळीस चाळीस म्हणजे ऐंशी वेळा करायचं आहे, मोजून करा. चालतंय, झालं? हम्म. चालतंय. पाठीमागे भिंत आहे, भिंतीजवळ उभं राहायचंय, पूर्ण ट्विस्ट करायचे कंबर, साईडला भिंतीला आपले दोन्ही हात टच करायचे. चालतंय एकदम छान. कंबर पूर्ण ट्विस्ट होते आणि पोटाची, त्याच्यानंतर कमरेची चरबी छान कमी होते. ही पण exercise शंभर वेळा करायचे. बरेच जणांना, अ, चक्कर आल्यासारखं होईल, होईल शक्यतो, तर त्याच्यासाठी डोळे बंद करून करायचंय. डोळे बंद करून ही exercise करायची आहे, सावकाश करायची आहे. सुरुवातीला पन्नास वेळा करा, त्याच्यानंतर पन्नास वेळा करा. सुरेखाताई आणि पूजाताई आणि जे बाकीचे मेंबर्स आहेत, अ, तुम्ही जर exercise करत असाल आणि तुम्हाला सवय असेल तर तुम्ही पण तितक्या वेळा केलं तरी चालेल. की जर समजा नवीन सुरुवात असेल तर फक्त तीस वेळा करा, एका बाजूने प-, पंधरा वेळा, दुसऱ्या बाजूने पंधरा वेळा. हे बघा पूर्ण जे ट्विस्ट होत आहे कंबर, बघा पूर्ण कमरेची जी चरबी आहे ती अशी ट्विस्ट होते, पिळली जातीये. आपण कसा टॉवेल कपडे पिळतो तशा पद्धतीने, आणि खूप छान ही कमी होते चरबी. त्याच्यासाठी ही exercise तुम्ही ऍड करायची आहे. ज्या मेंबरचं कंबर, पोट वरचा जो अप्पर बॉडी फॅट वरचा फॅट जो जास्त आहे त्यांनी. चालतंय, रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडायची. तिची सुरुवात नवीन आहे त्याच्यासाठी तिने कमी घेतलेलं आहे काउंटिंग. हळूहळू तिचं पण काउंटिंग वाढणार आहे. तुम्ही पाहिजे तर पाठीमागे साक्षीची weightloss journey जाऊन बघा. साक्षीच्या exercise वाढवलेल्या होत्या त्यावेळेस, अ, तिचे व्हिडिओ टाकलेले आहेत तीस मिनिटाचे वगैरे. अ, साक्षीचे व्हिडिओ बघा, साक्षीकडनं exercise करून घेतलेली आहे. साक्षीने छान वेट कमी केलेला आहे. सध्या तिने योगा बंद केलेला आहे, त्याच्यामुळे साक्षीचे व्हिडिओ येत नाहीयेत. तिचं छान वजन कमी झाल्या, झाल्यामुळे. झालं, रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून. पुढची exercise एक, दोन, क्रंचिंग घ्यायचं आहे. कमरेची, मांड्यांची, पोटाची चरबी छान कमी होते. तीस तीस चे तीन सेट करायचे आहेत, एकदम छान.
मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत जा, बघूच नका तर घरी हे व्यायाम नक्की करा, तरच फायदा होणार आहे. आपण व्हिडिओ बघणार, exercise बघणार आणि तो तसंच बघून आपण exercise केल्याच नाही, डाएट फॉलो केलं नाही तर आपलं वजन कमी होणार नाही. व्हिडिओ लावायचा, exercise लगेच करून टाकायची, म्हणजे आपलं जे वजन आहे ते पटपट कमी होतं. आता तीन महिने तुम्ही स्वतःला द्या, तीन महिन्यात बघा किती वजन कमी होतंय ते. सविताचं आता त्रेपन्न पॉईंट पंचावन्न वजन आहे. एक महिन्यानंतर बघूया आपण किती वजन कमी होतं ते. एक महिन्यानंतरच बघणार, कारण की सारखं सारखं पण वजन बघितलं जर समजा कमी झालं नाही तर मग परत नाराज होतात, डिमोटिवेट होतात. त्याच्यासाठी वजन शक्यतो एक महिन्यानंतरच बघायचं किती फरक पडलाय. पण प्रामाणिकपणे डाएट आणि exercise फॉलो करायची तर आपल्याला छान रिझल्ट येतो बघा. चालतंय. जम्पिंग जॅक्स दोन, हो बघते. त्याच्यानंतर जम्पिंग जॅक्स घ्यायचे, हळूहळू घ्यायचे, दहा दहा किंवा पंधरा पंधरा सुरुवातीला उड्या घ्यायच्या, थोडा वेळ थांबायचं, रिलॅक्स करायचा, मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडायची. त्याच्यानंतर परत पंधरा काउंट करायचे. असं तुम्हाला जितके होतील तितके जम्पिंग जॅक्स करायचे आहेत. चला, तू पण जम्पिंग जॅक्स करतो, चल जा तिकडे खाली. रिलॅक्स. किती केला? तीस केल्या. एका दमामध्ये तीस केलेले आहेत, तिने तीस केल्या, तुमच्याकडनं पण होतील, प्रयत्न करा. पंधरा झाल्या तरी भरपूर आहे, प्रयत्न तर सुरू केले तुम्ही. तीस केलेले आहेत. खूप छान असं घाम पण भरपूर आलेला आहे तिला. आणि हे exercise मी ज्या exercise करते किंवा करून घेते खूप घाम येतो मैत्रिणींना, कारण की आपल्या सुरेखा ताईंची कमेंट पण असते व्हॉट्सअपला, मला ताई भरपूर घाम येतो, तर तुम्ही पण नक्की करून बघा, छान घाम येतो, छान वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. रिलॅक्स, मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायचा. चालतंय. हात वरती, जितका पाय वरती येईल तितका पाय वरती घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. मांड्यांची, शीटच्या भागाची चरबी छान कमी होणार आहे. चला सुरेखाताई, तुम्ही पण ही exercise करा. तीस वेळा एका साईडने, तीस वेळा एका साईडने. पोटाची चरबी कमी होणार, शीटच्या भागाची चरबी राहिलेली असेल तर ती कमी होणार. सुरेखाताई आणि पूजाताई दोघींना पण फॉलो करायचं आहे. आणि बाकीचे आपले नवीन मेंबर्स आहेत जे माझे व्हिडिओ बघतायत त्यांनी पण फॉलो करायचे आहे. आणि तुम्हाला कोणती अडचण असेल, काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट नक्की करा. चालतंय, चला साईडला. कमरेची, मांड्यांची, शीटच्या भागाची चरबी कमी करण्यासाठी पाय जितका वरती येईल तितका वरती घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. हा, एकदम मस्त. साईडचा जो कमरेचा फॅट आहे तो कमी होणार आहे.
<coughs> जितकं होईल तितकं. आता ह्या ज्या उभ्या exercise आहेत त्या तुम्ही नक्की करा. तर उभ्या exercise चा व्हिडिओ आज टाकलाय. काल बैठे exercise टाकल्या होत्या. तर उभ्या exercise, बैठे exercise, त्याच्यानंतर पाठीवरती झोपून, पोटावरती झोपून, त्याच्यानंतर बैठे गुडघ्यावरती बसून exercise आहेत. असं एक तासाचा व्हिडिओ मोठा होतो तो, त्याच्यासाठी असे पार्ट पार्ट करून टाकणार आहे मी. त्याच्यासाठी तुम्ही आज उभे जे exercise आहेत त्या करा. त्याच्यानंतर मी बैठे exercise चा पूर्ण जो व्हिडिओ आहे तो वेगळा टाकेल. मग हा उभ्या exercise झाल्यानंतर का तो बैठे exercise चा व्हिडिओ तुम्ही हे करायचा आणि लगेच त्या बैठे exercise करायचे आहे. या अशा पद्धतीने तुम्ही एक तास exercise नक्की करायचे. आणि आपले वीस सूर्यनमस्कार चुकवायचे नाही, रोज वीस सूर्यनमस्कार करायचे. तुम्ही exercise सुरू करण्याच्या अगोदर करा किंवा त्याच्यानंतर करा, तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही सूर्यनमस्कार करायचे. चालते, रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडायचा. सविताला भरपूर घाम आलेला आहे, मी दाखवते तुम्हाला. बघा भरपूर घाम आलेला आहे सविताला, फक्त उभ्या exercise ने आलेला आहे. बघा एवढा घाम आलेला आहे. तुम्ही जर समजा ही exercise घरी केल्या तर नक्कीच तुम्हाला हा घाम येणार आहे एवढा. आणि बैठे exercise पाठीवरती झोपून, पोटावरती झोपून अजून बाकी आहेत. तर मैत्रिणींनो, ह्या उभ्या exercise तुम्ही घरी नक्की करा. आणि जर समजा तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर सविताची weightloss journey follow करा. आणि माझं पण राहिलेलं जर पोटाची चरबी, साईडच्या भागाची चरबी जी आहे ती कमी करण्यासाठी मी पण exercise करते, डाएट फॉलो करते. तर तुम्ही आमच्या weightloss journey नक्की फॉलो करा, तुमचं वजन कमी करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला कोणतीही अडचण असेल तर स्क्रीनवर माझा व्हॉट्सअप नंबर आहे, मला व्हॉट्सअप नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Take care, bye bye.